वळूयात पुढील बातम्यांकडे. भारताच्या अणुक्षेत्रातील स्वावलंबनाच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत देशातील डिप्लीटेड हेवी वॉटर या कमी तीव्रतेच्या जड पाण्याचा दर्जा उंचावण्यासाठीच्या पहिल्या खासगी चाचणी सुविधेचं उद्घाटन काल झालं. पालघर जिल्ह्यातल्या आच्छाड इथे TEMA India या कंपनीत ही सुविधा उभारण्यात आली आहे. भारतीय अणुऊर्जा मंडळाचे तांत्रिक संचालक राजेश व्ही आणि बार्कच्या रसायन अभियांत्रिकी समूहाचे संचालक के. टी. शेणॉय यांनी चाचणी सुविधेचं उद्घाटन केलं. ही सुविधा म्हणजेच खासगी क्षेत्रात प्रथमच साकारण्यात आलेली ऐतिहासिक कामगिरी ठरली असून पंतप्रधानांच्या संकल्पनेवरील आत्मनिर्भर भारत या उपक्रमाशी सुसंगत आहे. आत्तापर्यंत जड पाण्यातून ड्युटेरियमचे प्रमाण कमी करून शुद्धीकरणाच्या प्रक्रियेसाठी आवश्यक असलेली महत्त्वाची चाचणी सुविधा फक्त भाभा अणु संशोधन केंद्रातच अस्तित्वात होती. यावेळी 8 शुद्धीकरण स्तंभांचा पहिला अधिकृत संच मान्यवरांनी हिरवा झेंडा दाखवून रवाना केला. या संचामध्ये विशेष प्रक्रिया केलेल्या फॉस्फर ब्रॉन्झ या धातू घटकाचा समावेश असतो.